आणि ब्रेकनंतर स्वागत. सांगलीच्या तीन नगरपंचायतींसाठी आज मतदान पार पडतंय. कवठे महांकाळ, कडेगाव आणि खानापूरसाठी मतदान पार पडतंय. कवठे महांकाळमध्ये आपल्याला माहिती आर आर पाटलांच्या पुत्राची प्रतिष्ठा पणाला लागली. रोहित आर आर पाटील याची प्रतिष्ठा ही पणाला लागली आहे. तर कडेगावमध्ये मंत्री विश्वजित कदम यांची प्रतिष्ठा पणाला आहे. तसंच भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली आहे. भूषण पाटील मध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत. भूषण, आपण बघतोय दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आर आर पाटील यांच्या मुलांना तर आपण बघितलं सगळा भाग पिंजून काढलेला होता. काय होण्याची शक्यता, मतदानाला सुरुवात किती वाजता, काय सांगाल?
नक्कीच सांगली जिल्ह्यातील तीन नगरपंचायतींसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते. मात्र यातील सगळ्यात लक्षवेधी लढत ठरते ती कवठेमहंकाळ नगर परिषद नगरपंचायतीची, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी राष्ट्रवादीची एक स्वतंत्र आघाडी केलेली होती आणि त्या माध्यमातून त्यांनी प्रचार करत स्वतंत्र आपले उमेदवार उभे केलेले होते आणि त्यामुळेच ही लढत जी आहे ती रंगतदार होणार याकडे की नाही याकडे लक्ष लागलेलं होतं. आपण बघतोय आता मतदान प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. हळूहळू मतदार देखील मतदान केंद्रांवर यायला सुरुवात झाली आहे. उमेदवार देखील मतदारांच्या प्रतीक्षेत मतदान केंद्रांबाहेर उभे असल्याचं चित्र आपल्याला एकूणच या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या जी काय ज्या पद्धतीने ही लढत चुरशीची झालेली आहे त्यामुळं पोलीस बंदोबस्त देखील या सगळ्याच मतदान केंद्रांच्या बाहेर तैनात करण्यात आला आहे. जवळपास सोळा मतदान केंद्रावर आज ही कवठेमहंकाळ नगरपंचायतीची मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे आणि त्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. खरं तर सकाळचा पहिला टप्पा आहे त्यामुळे अजूनही तशी म्हणावी तशी गर्दी झाली नाही, मात्र यानंतरच्या काळामध्ये काही प्रमाणात गर्दी होईल असं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर कवठेमहंकाळ नगर परिषदेमध्ये जी काही भाजपचे स्थानिक आघाडी.
जी, त्यामुळे ते कोण बाजी मारतं हे देखील बघणं अत्यंत गरजेचं आहे. भूषण, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. पुन्हा एकदा अपडेटसाठी येऊच.